तर आज आपण आढावा बैठक घेतली आहे. आजच्या बैठकीमध्ये म्हणजे शिवसेनेची काय भूमिका आहे? Pimpri Chinchwad शहरात शिवसेना महायुतीत लढणार आहे की स्वतः एक एकटी लढणार?
नाही, आजची बैठक ही युती कोणाबरोबर करावी यासाठी नव्हती, तर महायुतीमधला शिवसेना हा प्रमुख घटक पक्ष आहे. शिवसेना देखील स्वतंत्र अस्तित्व आहे आणि त्या धनुष्यबाणाच्या निशाणीवरची सभासद नोंदणी ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये व्हावी यासाठी आम्ही सगळे मिळून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मेहनत करतोय. मी पुणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री असल्यामुळं आप्पांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये जी सभासद नोंदणी अतिशय आदर्शपणानं सुरू आहे त्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी मी आलो होतो. आढावा देखील नाही, माहिती घेण्यासाठी.
मात्र मध्यंतरी इथले जे शहराध्यक्ष होते, म्हणजे तत्कालीन शंकर जगताप, त्यांनी असं म्हटलं होतं की युती फक्त विधान परिषद निवडणुकीपुरती होती, महापालिकासाठी नव्हती आणि त्यांची कुठेतरी ही भूमिका होती एकला चलो.
आणि मी राज्याचा उद्योग मंत्री आहे, मी देखील युतीवर बोलू शकत नाही, तर शहराध्यक्ष किंवा शहर प्रमुख हे कसं बोलतात मला माहित नाही, परंतु याचे निर्णय तीनच नेते घेणार. त्याच्यामध्ये शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेब, बीजेपी म्हणून देवेंद्रजी आणि एनसीपी म्हणून अजितदादा. आता मी तुम्हाला इथं पत्रकार परिषदेमध्ये काय सांगायचं, मी असं करणार आहे तसं करणार, मला तो अधिकार दिलाय का पक्षाने? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. जसं मला अधिकार नाही तसं बाकीच्यांना देखील तो काही पक्षाने दिलेला नाही.
आगामी काळात Pimpri Chinchwad शहरातून काही मोठे
साहेब, आज ज्या पद्धतीने आळंदी शिरूरमध्ये मिटिंग घेतलेली प्रदूषणासंदर्भात, त्याच दृष्टीने आळंदीमध्ये कधी घेणार? इंद्रायणी वारंवार देखील दहा वर्ष
नाही, आपल्याला एक त्यातली एक समाधानकारक गोष्ट मी सांगतो. आप्पा देखील इथं आहेत. कदाचित हे आम्ही पोचवण्यापर्यंत कमी पडलो असू, पण त्याची सुरुवात दीड वर्षापूर्वीच आम्ही Pimpri Chinchwadमध्ये केली. आप्पा त्या देखील बैठकीला उपस्थित होते. आप्पांच्याच मागणीमुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या परिसरामध्ये आले होते आणि इंद्रायणी आणि पवना नदीचा डी पी आर शेवटच्या अंतिम स्थितीमध्ये आहे. परवा आळंदीला मी देखील होतो, शिंदे साहेब देखील गेले होते आणि मुख्यमंत्री देखील गेले होते. आम्ही तिघांनी मिळून असं सांगितलेलं आहे की इंद्रायणी पवनाचा जो शुद्धीकरणाचा विषय आहे तो लवकरात लवकर आम्ही संपवणार आहोत. पण मुख्यमंत्र्यांचं भाषण तुम्ही जर ऐकलं असेल त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की हा प्रकल्प सहा महिन्यामध्ये पूर्ण होणार नाही, त्याच्यासाठी काही दोन तीन वर्ष जाणार आहेत, परंतु इंद्रायणी आणि पवना शुद्धीकरणाचा प्रकल्प महाराष्ट्र शासनानं सकारात्मक हाती घेतलेला आहे आणि तो आम्ही पूर्णत्वाकडे नेऊ.
सर.
चाकण एम I D C परिसरामध्ये एका
माथाडीच्या बाबतीतली भूमिका आपल्याला माहिती आहे की आम्ही स्ट्रॉंगली घेतल्यानंतर ते प्रमाण आता कमी झालेलं आहे, परंतु ही जी अत्याचाराची घटना ही फार दुर्दैवी आहे. अशी नीच प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे. मी स्वतः इथं आल्यानंतर सीपींशी देखील फोनवर बोललेलो आहे. जो अटक झालेला आहे तो अटक जरी असला तरी त्याला शेवटच्या शिक्षेपर्यंत पोहोचवणे ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये जाऊन त्याला लवकरात लवकर शिक्षा होईल या पद्धतीची भूमिका शासन म्हणून आम्ही घेणार आहोत आणि या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सीपीने दक्षता घेऊन अशा प्रवृत्ती ठेचल्या पाहिजे.
तूर्तस्तार जे काही बंदीचा विषय आता खूप गाजतोय आहे. व्यापार विषयावर.
काय कारण पुण्याच्या व्यापाऱ्यांना धमक्या पण आल्याची माहिती तुमच्यापर्यंत.
तर मी आत्ताच ते सोशल मीडियावर बघितलं, असं असेल तर त्याच्यामध्ये देखील पोलिसांनी लक्ष घातलं पाहिजे. एक पहिलं महत्वाची गोष्ट आहे की आपला देश जो आहे तो परवाच्या युद्धामध्ये आपल्या लक्षात आला असेल किंवा युद्धजन्य परिस्थितीमध्ये लक्षात आलं असेल की आपण जी काही शस्त्र वापरली ती मेक इन india होती. त्याच्यामुळे आपण स्वकर्तृत्वावर फार मोठ्या पद्धतीनं आपली ताकद निर्माण करणारा देश म्हणून जगाच्या पातळीवर आता नावारूपाला आलेलो आहोत. त्याच्यामुळं अशा युद्धजन्य परिस्थितीमुळे किंवा पाकिस्ताननं काहीतरी उचापत केल्यामुळे आपल्याकडचा उद्योजकांचा ओढा हा कमी होईल असं माझं अजिबात मत नाही, कारण त्यांना सुरक्षित आणि अतिशय संरक्षण देऊन उद्योग उभारणारा आपला देश हे एकमेव ठिकाण आहे आणि त्याच्यातलं महाराष्ट्र हे एकमेव ठिकाण आहे.
सर, वेदांत फॉक्सकॉन प्रकल्प जो मावळात येणार होता तो आता उत्तर प्रदेशला चाललाय. कुठेतरी महाराष्ट्र शासन म्हणून किंवा उद्योगमंत्री म्हणून आपण कमी पडलो असं वाटतं?
सर, मी आपल्याला एक विनंती करतो की तीन हजार शहात्तर कोटीचा प्रकल्प एखाद्या राज्यामध्ये गेला, त्याच्यावर आपण एवढं कोणतरी बोलतो म्हणून त्याचा उहापोह करतो, परंतु दावोसवरनं पंच्याहत्तर पंधरा लाख सत्तर हजार कोटीची आम्ही जी इन्व्हेस्टमेंट आणली, हुंदाईसारखा प्रकल्प आला, आईस्क्रीम कंपन्या मोठ्या पद्धतीनं आल्या, महिंद्राचं एक्सपान्शन करण्याचा निर्णय घेतला, टाटाचा एक्सपान्शन करण्याचा निर्णय घेतला, डेटा सेंटरमध्ये आपण मोठं काम करतोय, याची चर्चा देखील सकारात्मक झाली पाहिजे. कारण
सर, हा एक मोठा मोठा प्रकल्प होता, कोट्यवधी हजार रुपये.
नाही, पण पंधरा लाख सत्तर हजारचे आणले त्याचं काय, ते पण आणले ना. शेवटी उद्योजकाच्या मानेवर बसून काय आपण एखादी गोष्ट करू शकत नाही, पण जे आलं, जे होतंय त्याचं देखील आपण कौतुक केलं पाहिजे. एखादा प्रकल्प जो गेलेला आहे त्याच्या अजून दहा पट मोठा आणू ना आम्ही, त्याच्यापेक्षा दहा पट मोठा आणू. पण आज जे पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे प्रकल्प आम्ही आणलेले आहेत त्याच्या बहात्तर टक्के प्रकल्पांवर आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. त्याच्यामुळे पंधरा लाख सत्तर हजार कोटीच्या बहात्तर टक्के म्हणजे आता तुम्ही किती ते काढा आणि उर्वरित त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी करतोय. एखादा प्रकल्प एखादा गेला तो का गेला याची आम्ही नक्की चर्चा करू, परंतु त्याच्यावर सारखं सारखं बोलून उद्योजकांमध्ये संभ्रम जे विरोधक करतात ते देखील करू नये.
चार महिन्यात निवडणुका होतील का पण सुप्रीम कोर्टाच्या निर्देशात?
आता सभासद नोंदणी होईल आमची जास्त जास्त चार महिन्यात हे मला माहिती आहे, पण आता निवडणूक होतील का? तर मी अनेक वेळा सांगितले की माझ्या तब्येतीला झेपतील असे आपण जर प्रश्न विचारले तर चांगलं होईल.